संध्याकाळची वेळ होती. आमच्या सगळ्यांचं रोजचंच भेटण्याचं ठिकाण म्हणजे चहाची टपरी. मी, सम्या आणि सचा आम्ही तिघही ट्रेडर्स, पण तिघांच्या ट्रेडिंगच्या वाटा वेगळ्या, सोबत ट्रेडिंग करण्याच्या स्ट्रॅटजीज पण वेगवेगळ्या. मला प्राइस ॲक्शन सोपी वाटते, सम्या fundamentalच्या जीवावर जगतो, तर सचा I P O यायची वाट बघत बसतो आणि स्वतःला ट्रेडर म्हणून मिरवतो. हा झाला आमच्या अभ्यासाचा भाग. त्यानंतर चहासोबतच सुरू झाल्या आमच्या ट्रेडिंगच्या गप्पा. ट्रेडिंगवरून विषय फिरला रुपया आणि डॉलरकडं, आणि शेवटी शेवटी सचा म्हणायला लागला की रुपया पडला तरी भारताच्या अर्थव्यवस्थेवर काही परिणाम होणार नाही. आणि इकडं आम्ही दोघं त्याच्या उत्तराला आणखी प्रश्नात टाकत त्याचे मुद्दे ऐकून घेत होतो. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, भारताचा रुपया अमेरिकेच्या डॉलरच्या तुलनेत ब्याण्णव रुपयावरती पोहोचलाय. हाच भारताचा रुपया कोसळण्याची कारणं तरी काय आहेत? डॉलरच्या तुलनेत रुपया का कोसळतोय, त्याचे परिणाम काय होणार आहेत, हे सगळेच मुद्दे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. सध्याच्या घडीला भारताचा रुपया हा एका डॉलरच्या तुलनेत ब्याण्णव रुपयावरती पोहोचलेला आपल्याला दिसतोय. ही भारतीय रुपयाची झालेली घसरण केवळ एका दिवसात झालेली नसून गेल्या काही महिन्यांपासून, वर्षांपासून सुरू आहे. जागतिक घडामोडी, अमेरिकेची व्यापारी धोरणं आणि जगाच्या बाजारपेठेतील अस्थिरता यांचा हा एकत्रित परिणाम आहे. हा रुपया इतका का घसरतोय याची कारणं शोधताना आपल्याला भारतातल्या अंतर्गत स्थितीपेक्षा जगाच्या आर्थिक परिस्थितीकडे आणखी गांभीर्यानं बघावं लागेल. हा रुपया घसरण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ट्रेड डेफिसिट, म्हणजेच आपला देश आंतरराष्ट्रीय व्यापारात कमी निर्यात करतो आणि आयात जास्त करतो. आपण इतर देशांमध्ये जो माल पाठवतो त्यातून येणारा जो रुपया असतो तो आपल्याला जे आयात करायचंय त्याला पूर्ण पडत नाही. आपल्या भारताला नव्वद टक्के तेल आणि पेट्रोलियम सारखे पदार्थ आयात करावे लागतात. Russia, Saudi Arabia, Iraq, U A E आणि अमेरिका हे देश आपल्याला पेट्रोलियम सारखे पदार्थ निर्यात करतात. पण हे पदार्थ घेण्यासाठी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात रुपया लागतो. त्यासाठी रुपये खरेदी करायला लागतात. बाजारपेठेत जर मागणी वाढली की किंमत वाढत जाते. त्यामुळे जगाच्या बाजारपेठेत भारताचा रुपया हळूहळू ढासळू लागतो. मागच्या वर्षभराची आकडेवारी काढली तर डॉलर हा पंच्याऐंशी रुपयांच्या आसपास आपल्याला दिसेल, पण दोन हजार पंचवीस संपेपर्यंत हाच डॉलर आपल्याला ब्याण्णव रुपयांच्या आसपास आलेला जाणवतोय. म्हणूनच रुपया खाली येताना दिसतोय. त्यानंतरचं दुसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत अमेरिकेची वाढलेली ताकद. सध्याच्या परिस्थितीत जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये डॉलर हा सुरक्षित आणि सगळ्यांची मागणी असलेली करन्सी मानली जाते. अमेरिका देशातील आर्थिक परिस्थिती आणि त्यांनी इतर देशांवर आकारलेले कर, त्यातून अमेरिकेचा झालेला फायदा, त्यामुळे लोक डॉलरमध्ये इन्व्हेस्ट करायला जास्त पुढाकार घेतात. त्याबरोबरच जागतिक बाजारपेठेत होणारी सततची दरवाढ, युद्धांच्या होणाऱ्या घडामोडींमुळे आणि आर्थिक समस्यांमुळे इन्व्हेस्टर्स डॉलर्समध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला पसंत करतात. त्यामुळे डॉलरची मागणी वाढते आणि त्याच्या तुलनेत रुपया आणि इतर करन्सीची किंमत कमी होते. त्यासोबतच आपल्या देशाच्या आर्थिक हालचालीनंतर आपल्या देशात इन्व्हेस्ट करणारे फॉरेन इन्व्हेस्टर्स हे आपल्या देशात गुंतवलेले शेअर्स आणि बॉन्ड्स विकतात. त्यांना होणारा प्रॉफिट हा रुपयाला डॉलरमध्ये कन्व्हर्ट करून त्यांच्या देशात नेतात. त्यामुळे डॉलरची मागणी पुन्हा वाढते आणि तुलनेत रुपयाचं मूल्य कमी होतं. यामुळे रुपया आणखी घसरू लागतो. या गोष्टीला कॅपिटल आउटफ्लो म्हणतात. सध्याच्या आर्थिक दोन हजार पंचवीस सव्वीस सर्वेनुसार जरी भारताचा विकास दर सात ते आठ टक्क्यांच्या आसपास असला तरी जागतिक स्तरावर असलेल्या अनिश्चिततेमुळे फॉरेन इन्व्हेस्टर्स हे सध्या सावध भूमिका घेताना दिसत आहेत.
त्यामुळे भारताचा रुपया हळूहळू खाली येताना दिसतोय. त्याबरोबरच मंडळी, आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे भारतावर असलेलं कर्ज हे देखील एक रुपया घसरण्यामागचं कारण ठरतंय. माध्यमांच्या माहितीनुसार भारताच्या एकूण बाहेरील बँकांवरचं कर्ज दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत अंदाजे सातशे सत्तेचाळीस अब्ज डॉलर्सच्या पुढे गेलंय. त्यामुळं I am F चा वाटा एकूण कर्जाच्या साधारणपणे चार ते पाच टक्के असून एडीबी म्हणजेच आशियाई बँकांच्या संस्थांचे कर्जही आहे. भारताने एडीबी कडून आतापर्यंत विविध प्रकल्पांसाठी पन्नास अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त कर्ज मंजूर करून घेतलंय. त्यामुळे विषय काय होतो की बाहेरच्या देशातले गुंतवणूकदार भारतात गुंतवणूक करण्यासाठी दहा वेळा विचार करतात. बाहेरच्या देशातल्या लोकांची रुपयांमध्ये इन्व्हेस्टमेंट कमी होऊ लागते आणि आधीच ज्यांनी गुंतवलेले आहेत ते इन्व्हेस्ट केलेली रक्कम काढून घेतात, म्हणून रुपया हा सातत्यानं आपल्याला पडताना दिसतोय. त्याबरोबरच भारत सोनं देखील खूप मोठ्या प्रमाणात आयात करतोय, म्हणून रुपयाची किंमत बाजारात कमी होऊ लागली. त्यासोबतच मंडळी, रुपयाच्या सततच्या घसरण्यानं देशावर परिणाम होऊ लागलाय. त्याचा सगळ्यात जास्त फटका हा माणसाच्या दैनंदिन आयुष्यात होतोय. ही माणसाच्या जगण्यावर परिणाम करणारी एक साखळीच आहे. जेव्हा आपण रुपया घसरण्याबाबत बोलतो तेव्हा त्याचा सर्वात मोठा आणि थेट फटका आपल्या आयात बिलाला बसतो, कारण भारत हा जगातील अनेक महत्त्वाच्या वस्तूंचा मोठा आयातदार आहे. विशेषतः कच्च्या तेलाच्या बाबतीत आपण मोठ्या प्रमाणावर परदेशांवरती अवलंबून आहोत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाचे व्यवहार हे डॉलरमध्ये चालतात. जेव्हा रुपया कमजोर होतो तेव्हा तेच तेल खरेदी करण्यासाठी आपल्याला जास्त रुपये मोजावे लागतात, ज्याचा परिणाम म्हणून पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढतात. पेट्रोल महाग झालं की मालाची वाहतूक महाग होते आणि वाहतूक खर्च वाढला की भाजीवाल्यापासून ते जीवनावश्यक वस्तूंपर्यंत प्रत्येक गोष्टीचे भाव गगनाला भिडायला लागतात, ज्यामुळे आपल्यासारख्या माणसांच्या खिशाला मोठी कात्री लागते आणि महागाईचं चक्र वेगाने फिरू लागतं. केवळ पेट्रोलच नाही तर आपल्या घरात वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल फोन्स, लॅपटॉप्स आणि अगदी खाद्यतेलातल्या किमतींवरही याचा परिणाम होतो, कारण या वस्तूंचे सुटे भाग किंवा कच्चे तेल आपण बाहेरून मागवतो. रुपयाची किंमत कमी झाल्यानं या आयातीचा खर्च वाढतो आणि पर्यायानं उत्पादक या वाढीव खर्चाचा बोजा ग्राहकांवर टाकतो. याशिवाय ज्या मध्यमवर्गीय कुटुंबातील पोरं परदेशात शिक्षणासाठी गेलेली आहेत किंवा जायच्या तयारीत आहेत त्यांनाही या घसरणीचा मोठा फटका बसतो, कारण त्यांना विद्यापीठाची फी भरण्यासाठी किंवा तिथे राहण्याचा खर्च भागवायला पूर्वीपेक्षा जास्त भारतीय रुपये मोजावे लागतात, ज्यामुळे शैक्षणिक बजेट कोलमडते. तसंच परदेश प्रवासाचे स्वप्न पाहणाऱ्या पर्यटकांनाही विमान तिकीटं आणि तिकडं राहण्यासाठी जास्त खर्च करावा लागतात. परंतु या नाण्याला दुसरी बाजू असते. रुपया घसरल्याचा फायदा देशातील निर्यातदारांना, विशेषतः I T कंपन्या, फार्मा कंपनी आणि कापड उद्योगाला होतो, कारण जेव्हा या कंपन्या सेवा किंवा माल परदेशात विकतात तेव्हा त्यांना मिळणाऱ्या डॉलरचं रूपांतर भारतीय रुपयात करताना जास्त पैसे मिळतात, ज्यामुळे त्यांचा प्रॉफिट वाढतो. तसंच परदेशात राहणारे भारतीय माणसं जेव्हा भारतात पैसे पाठवतात तेव्हा त्यांच्या कुटुंबियांनाही डॉलरच्या वाढीव रकमेमुळे जास्त रुपये मिळतात. मात्र हा फायदा मर्यादित क्षेत्रांपुरता असतो, तर महागाईचा फटका संपूर्ण देशाला बसतो. एकूणच काय मंडळी की रुपयाची सातत्यपूर्ण घसरण ही भारतीय रिझर्व्ह बँकेसाठी एक मोठं आव्हान आहे, ज्याला रोखण्यासाठी बँकांना आपल्या परकीय करन्सीमधून डॉलर विकावे लागतात किंवा व्याजदरात वाढ करावी लागते, ज्याचा परिणाम पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या होम लोन किंवा वाहन कर्जांच्या हप्त्यांवरती होऊ शकतो.
पुढील काळात रुपया स्थिर ठेवायला आपल्याला आपली निर्यात वाढवणं गरजेचं आहे आणि आयातीवरील म्हणजेच पेट्रोलवर अवलंबून असणं हे कमी करणं अत्यंत गरजेचं आहे. बाकी मंडळी, या रुपया घसरण्याबाबत तुम्हाला काय वाटतंय आणि हा रुपया डॉलरच्या तुलनेत शंभर पर्यंत जाईल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.